मला आहे डॉक्टरांनी काम थांबायला सांगितलंय पण कलाकार कधी रिटायर होत नाही घराण्याची कला पुढे जायला हवी होती या भिंतीवर अजून फोटो यायला हवे होते पण शंतनु याचा विचार करायचा नाही असं ठरलंय ना आपलं सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात हे बघा एखाद्या डॉक्टरचा मुलगा मुलगा कलाकार होतो तसा कलाकाराचा डॉक्टर होतो शंतनू डॉक्टर झाला माझ्यासारखा शिल्पकार झाला नाही ही माझी खंत नाहीच आहे पण आपल्या घराण्याचा कलीचा वारसा पुढे गेला नाही माझ्या पणजोबाना आजोबांना ना चुन्याच्या दगडावर घासून रंग तयार करायला लागायचे खूप कष्ट होते खूप मेहनत होती पण असं जीव ओतून घडवलेली मूर्ती बघताना जे समाधान वाटायचं ऐका ऐकता आएक का शंतनु आता इराला घेऊन येईल त्यांच्या समोर हा विषय नको बाबा मला गडबड आहे मला इमर्जन्सीमुळे मी निघतो आणि गेला घालवड्या नक्की राजू नको बाळा माझी गोडली आजी मी एक गंमत आणली आहे हो, <laughs> <laughs> <अलीको माजी गोड़ूनी। laughs> <laughs> हो दाखव मला स्कूल मध्ये प्रोजेक्ट करायला सांगितलं आहे मला छोटे गणपती बाप्पा बनवून रंगून न्यायचे बाबा हेल्प करायला नाही म्हणाला आजोबा करतील म्हणाला

बाबा म्हणतो की गणपती बाप्पा ही कलेची देवता आहे कलेचं वरदान घेऊन बाप्पा आपल्या जगण्यात रंग भरतो कला जगाला शिकवते आणि हो बाप्पा जगण्याची कला शिकवतो हो हे तुझा बाबा म्हणाला हो तो असाही म्हणाला की तुमच्या बाप्पाची कृपा आहे आणि तुमच्याकडून कलेचा वारसा मला मिळाला आहे मला शिकवलं असं झालं ना बाबा म्हणतो की बाप्पाची कृपा झाली तर मी पण तुमच्यासारखी मोठी मूर्तिकार होईल आणि आपला कलेचा वारसा नेईन शिकवतात ना मला आपली कला शिकोत्सव ऐकोत्सव शिको कलाकार त्याच्या कलेने जगण्यात रंग भरतो आणि आम्ही हे रंग बनवून कलेचा वारसा जपतो वॉल्सन कलर्स वारसा रंगांचा